C MARATHI, चर्चाही होणारच.
तारदाळ ग्रामपंचायतीच्या वतीनं एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सरपंच सौ पल्लवी पवार यांनी ध्वजारोहणाचा मान स्वतः न घेता गावातील इतर मान्यवरांना प्रदान केला. गावातील सर्वांसाठी प्रेरणादायी ठरलेली ही कृती एकतेचा संदेश देणारी होती. कार्यक्रमाच्या सुरुवातीला शिला फलकाचं पूजन ज्येष्ठ नागरिक शंकर हिंगमेरे यांच्या हस्ते करण्यात आलं. भारत निर्माण योजना तारदाळचे कर्मचारी भीमराव पाटील, तारदाळचे माजी उपसरपंच शिवाजी कोळी यांच्या हस्ते ध्वजपूजन करण्यात आलं. गावातील प्रतिष्ठित नागरिक गौस मुजावर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. ग्रामपंचायत इमारतीला विद्युत रोषणाई, आकर्षक रांगोळी व सुंदर सजावट करण्यात आली होती. यामुळे सदरची इमारत अनेकांचे लक्ष वेधून घेत होती. यावेळी सरपंच सौ पल्लवी पवार, उपसरपंच सूरज कोळी, ग्रामपंचायत अधिकारी कुमार वंजिरे, तलाठी महेश साळवी यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, सदस्या, कुमार व कन्या विद्या मंदिरचे विद्यार्थी, अंगणवाडीचे विद्यार्थी तसेच विविध संस्थांचे पदाधिकारी, शिक्षक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कन्या व कुमार विद्या मंदिरच्या विद्यार्थ्यांनी पारंपरिक वेशभूषा परिधान करत गावातील मुख्य रस्त्यावरून प्रभात फेरी काढली. C मराठीसाठी तारदाळहून प्रमोद परेड.